बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
shirpur शहरात संपन्न होत असलेल्या शिवमहापुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी देखील लाखो भाविकांनी कथा श्रवणाचा आनंद घेतला. शिवपुराण उत्सव समितीने बाहेरगावाहून आलेल्या भाविकांसाठी त्यांनी खास करून शिवप्रसाद म्हणून भोजनाची व्यवस्था केली आहे. या ठिकाणी दररोज लाखो भाविक सकाळ संध्याकाळ भोजन करत आहेत. यासाठी अनेक भाविकांनी आणि दानशूर व्यक्तिमत्वांनी मदत केली असून या भोजन कक्षात सेवा देण्यासाठी हजारो महिला दिवसरात्र परिश्रम घेत आहेत. भोजन कक्षात सेवा देण्यात महिलांची संख्या लक्षणीय असून स्वयंपूर्ण हजारो महिला या ठिकाणी आपली सेवा देत आहेत. ही सेवा देत असताना त्यांना देखील आध्यात्मिक आनंदाची अनुभूती होत आहे. शिवपुराण उत्सव समितीने आयोजित केलेल्या या कार्यक्रमामुळे त्यांना ही सेवा करण्याची संधी मिळाली म्हणून त्यांनी आयोजकांचे आभार व्यक्त केले आहेत. आणि सदरची सेवा देत असताना आम्हा सर्व महिलांना मनोभावी आनंद होत आहे असे देखील भावना त्यांनी व्यक्त केली आहे. याप्रसंगी आपण काही महिला स्वयंसेवकांशी संवाद साधला, पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
सकाळी आम्ही आठ वाजेपासून इथं असतो, रात्री दहा वाजेपर्यंत असतो. लेडीज महिला तिकडे स- याला जातात शौचालयाला, तिथं पण आम्ही जातो. कोणी तिथं बसू नये. बाबा तिकडनं जातात तरी लेडीज बाया तिथं बसलेल्या असतात. काल आम्ही तिथं गेलेलो होतो.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आमच्या पाटीलवाड्याच्या दादांनी शिवकथा shirpur मध्ये आणली, याचा आनंद आम्हाला सगळ्या खेड्यापाड्यातल्या महिलांना होत आहे. कारण की प्रदीप मिश्रा हे आमच्या shirpur मध्ये आले, याचा आनंद खूप खूप होते. आम्हाला सेवा करण्याची संधी त्यांच्यामुळेच मिळालेली आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही सगळ्या महिला एकत्र सकाळपासून इथं येऊन सगळ्या भाविकांना मदत करतो. सगळे भाविक सगळे आनंदी होतात खाऊन. सगळ्यांचं जेवण वेळेवर चालू आहे सकाळपासून तर एक वाजेपर्यंत, रात्री पण चार ते आठ वाजेपर्यंत जेवण चालू आहे त्यांचं. सगळ्यांची सेवा चालू आहे. सगळे अधिकारी, सगळे सर, सगळे लोक, सगळे अधिकारी मिळून आम्ही सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे. दादांनी आले त्यांचं हर हर महादेव.
आम्ही राणी पद्मावती ग्रुपच्या सर्व महिलांनी किती दीडशे महिला मिळून आम्ही रात्रीची दूध सेवा केलेली आहे, घेतलेली आहे. दररोज आम्ही दीडशे लिटर दूध वाटप करत आहोत आणि सकाळी साडेसहा वाजेपासून तर रात्री संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही सेवा करतो भोजनालयामध्ये आणि रात्री आठ नंतर तर अकरा पर्यंत दुधाची सेवा करतो. धन्यवाद.
श्री शिवाय नमस्तुभ्ये. इथं अ, बाबांच्या कार्यक्रमाला सर्व महिलांनी खूपच मदत दिलेली आहे, म्हणून आपण सर्वजण त्यांचे आभारी आहोत. सर्व मिळून त्यांनी खूप उत्सवाने अन्न ग्रहण च्या कार्यक्रमाला साथ दिलेली आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. माझ्या माता बहिणींनी सगळ्यांनी इथं मदत केलेली आहे आणि सगळे शिवभक्तांनीही मदत केलेली आहे आणि सगळे शिवभक्त इथं आलेले आहे. त्यांच्यासाठी जेवण, सकाळचं जेवण, संध्याकाळचं जेवण, सकाळचा नाश्ता, चहा सगळं इथं मिळत आहे. आणि आम्ही जे इथं सहकार्य करत आहे, आम्हालाही सगळ्यांना इथं जेवायला आणि आमचे सगळे नातेवाईक आम्ही सगळे इथं जोडलेलो आहेत. आणि या माझ्या माता बहिणी सगळे ज्यांना सहकार्य करायचे ते सुद्धा इथं जोडलेले आहेत. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव, हर हर महादेव.
स्वयंसेवकांनी मदत करावी.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आमचा आहे राणी पद्मिनी ग्रुप shirpurचा. तर आम्ही रोज साडेसहा वाजता सगळा ग्रुप इथं हजर असतो, पूर्ण लाईन लावतो, पंडाल जाळण्यापासून पूर्ण सेवा घेतलेली आहे. तर आम्ही बारा वाजेपर्यंत भक्तांना पूर्ण एक वाजेपर्यंत इथं पूर्ण सेवा देतो. नंतर आमच्या ग्रुपने परत पंडालची सेवा घेतलेली आहे. अर्धा ग्रुप पंडालला जातो, अर्धा ग्रुप आमचा अं, भोजनालयामध्ये हजर असतो.
कृपया सगळ्या माता भगिनी शिवभक्तांना विनंती आहे की आपला प्रसाद ग्रहण केल्यानंतर आपापली पत्रवाळी डस्टबिन मध्ये टाकण्यात यावी.
तर हे म- संध्याकाळची सेवा सुद्धा आमची आहे.
कृपया सगळ्या शिवभक्तांना व माता भगिनींना विनंती आहे की आपापली पत्रवाळी डस्टबिन मध्ये टाकावी, कुठेही टाकू नये.
संध्याकाळी पण पूर्ण भोजनालयामध्ये एकशे पंच्याऐंशी लेडीजचा ग्रुप आहे आमचा राणी पद्मिनी ग्रुप. म्हणून बोल
कार्यक्रम आपला आहे, सुगमपणे पार पाडायची जबाबदारी आपलीच आहे.
हेमंत भाऊंना मी आभार मानते. तर हेमंत भाऊंमुळे इतक्या आमच्या शिरपूरकरांच्या शिवभक्तांच्या चेहऱ्यावर आनंद आला आणि ज्या दिवसाची वाट पाहत होतो तो दिवस हेमंत भाऊमुळेच shirpurला आलेला आहे. म्हणून हेमंत भाऊ आणि टीम यांचे मी खूप खूप आभार मानते आमच्या राणी पद्मावती पद्मावती ग्रुप कडून. श्री शिवाय नमस्ते.
क्रांतीनगर मधून आम्ही सेवेला सर्वजण उपस्थित आहोत. आम्हाला बाबाची सेवा करायचा खूप आनंद वाटतोय आणि आम्हाला बाबा लाभ देणार आहे. आम्ही सर्वजण आम्ही एकत्र राहून आम्ही सर्व सहकार्य करतो आहे. अभिनंदन.
स्वयंसेवकांना उचलायला त्रास होईल असं कुठलंही कार्य करू नका. शिवभक्तांना नम्र विनंती आहे. वायरिंग.
शिवाय नमस्तुभ्यम. दादा, आम्हाला ना भोजन कक्षाची सेवा घेऊन खूप आनंद होतोय.
हे एवढं पाहून खूप अगदी मनाला पोट भरल्यासारखं झालंय. अगदी सात दिवस तर कुठे आमचे निघतील काहीच काढतो. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव.
बाबा एक.
मा- माझं माझं नाव कल्याणी ज्ञानेश्वर वाघ. आमचा गट अ, क्रांतीनगरचा गट आहे. जवळजवळ आम्ही पंधरा ते वीस जणी म- महिला आहेत. आम्हाला प्रत्येकाला कोणाला स्वयंपाकाचं, कोणाला अ, मलाही पंडालचं सेवा मिळाली, पण अजून कथा चालू होण्यापूर्वी स्वयंपाकाच्या ठिकाणी आपण मदत करावी एवढीच इच्छा होती, म्हणून इथे येऊन माझी अ, अ, मद- मदत केली. आता जी जे आपल्या हातात अ, मिळेल मदत ती करत राहावी अशी इच्छा होती.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या shirpur शहरामध्ये तीन तीन दिवसापासून आपलं हे चालू आहे. तीन दिवसापासून शिवमहापुराण कथा चालू आहे. इथं प्रत्येक भगिनी सगळी सेवा देत आहेत. कोणी ब- भाजी कापतय, कोणी स्वयंसेवक म्हणून काम करतय. सगळे पेंडालमध्ये सगळ्यांना मदत करतायत. खूप मजा येते. श्री शिवाय नमस्तुभ्यम. आमचा र- राणी पद्मिनी ग्रुपने खूप मदत केली, खूप सहकार्य करतायत आमच्या राणी पद्मिनी ग्रुपवाल्या स्त्रिया. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर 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 महादेव महादेव. भोले भोले भोले.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय हर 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 हर. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ही सेवा देऊन खूपच आनंद होतोय. आम्हाला ही सेवा घेऊन खूपच आनंद होतोय. आम्ही हे जी सेवा करतोय ते लाखो भक्त येत आहे, जेवण करताय, त्यांना बघून आम्हाला खूप आनंद होतोय. आपली ही शिवभक्ती सेवा ही सर्वांची मनापासून सेवा केलेली आहे आम्ही. आ- चौधरी गल्ली वर्षे चौधरी गल्ली चौधरी गल्ली या सर्वांकडून या सर्वांचे बी मी स्व- हार्दिक स्वागत करते आणि भक्त आलेले आहेत त्यांचे बी स्वागत करते. आणि सर्वांनी पोट भरून जेवण करून जा ही आमची नम्र विनंती.
भगिनी व शिवभक्त स्वयंसेवक.
तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आजच्या कथेचा तिसरा दिवस आहे. आमची सगळ्यांची सुभाष कॉलनीची सेवा भोजनालयमध्ये आहे. अ, मंडलेश्वर महादेव मंदिर आमच्या ग्रुपचं नाव आहे सुभाष कॉलनी, आणि सगळेजण छान सेवा करतायत. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. महादेव हर हर महादेव.
शिवपुराण आमच्या shirpur शहरामध्ये आमच्या दादांमुळे, हेमंत भाऊंमुळे आलेला आहे. आमच्या shirpur शहरामध्ये आज एवढी आनंदाची गंगा वाहत आहे. त्रिवेणी संगम आलेला आहे आमच्या shirpur शहरामध्ये. माझं नाव प्रमिलाबाई तुकाराम भोई. आम्ही भोईगलीच्या महिला आहोत. सगळ्या महिला मंडळ मंडलेश्वर महादेव बर का. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
हेमंत पाटील भाऊंना धन्यवाद देते मी. खूप खूप आभार मानते त्यांच्या शिवपुराण कथा ठेवल्याबद्दल.
श्री शिवाय नमस्तुभ्यम.
हेमंत पाटील भाऊंना आम्ही आभार मानतो. आणि इथे जेवणारे पण महादेव येत आहे आणि वाढणारे पण महादेव आहे. सगळे सेवा महादेवाची करत आहे. महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव. श्री शिवाय. आमच्या मंडलेश्वर महादेव, हर हर महादेव.
सुभाष कॉलनी मंडलेश्वर महादेव गुरु.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आम्ही क्रांतीनगर फणीलिंगेश्वर ग्रुप आज आम्ही इथे आलोय स- स- महादेवाच्या भक्तीला. वा- आज आम्ही मनापासून खूप आनंद झाला आहे. आणि आमच्या shirpur नगरीमध्ये, हे आमच्या माहेरमध्ये आज एवढे गदगद झाले सगळी दुनिया. आणि आम्ही त्यांच्या
आम्ही मनापासून सेवा करता
मनापासून सेवा करतो आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. फणीलिंगेश्वर ग्रुप, क्रांतीनगर, shirpur.
गोंधळ करू नये, सहकार्य करावे सगळ्या स्वयंसेवकांना व त्यांनी स्वयंपाकगृहात जाऊन पापडी लाटण्यासाठी स्व स्वइच्छेने सेवा करावी. श्री शिवाय नाव. बाहेर जे कोणी स्वयंसेवक बसलेले असतील त्यांनी महाप्रसादाच्या मंडपात येऊन सेवा करावी.